ट्रॉफीचा सामना भारत विरुद्ध पाकिस्तान असा होतोय, त्यामुळे आज रविवारच्या दिवशी क्रिकेट रसिकांसाठी पर्वणी असणार आहे. भारत पाकिस्तान सामना हा नेहमीच ऐतिहासिक असतो आणि तितकाच हा रंजकदार असा सामना होतो. शिवाजी पार्कात मोठ्या संख्येनं हे सगळे खेळाडू आहेत. सकाळच्या सत्रात शिवाजी पार्कमध्ये खेळाडू येत असतात. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत, त्यांना आज काय वाटतंय, आज भारत पाकिस्तान सामना आहे, किती विश्वास आहे, चॅम्पियन्स ट्रॉफीचा हा सामना आहे,
भारत पाकिस्तानचा सामना म्हणजे खूप आज सर्वांचे लक्ष घड्याळावरती असतील. तर <clears throat> खूप भारतीय खेळाडूंना खूप खूप शुभेच्छा असतीलच. त्याचबरोबर आजचा सामना हा भारत जिंकणार आहे हे नक्कीच आहे. त्यामध्ये रोहित शर्माने चांगलं स्टार्ट करून दिलं तर स्टार्टिंगला बॅटिंग घेऊन 350 प्लस स्कोर होईल. त्यामध्ये रोहित शर्मा, गिल आणि श्रेयस अय्यर हे चांगले खेळतील.
भारत पाकिस्तान ही मॅच एकदम अप्रतिम चालते. त्याच्यामुळे आपले जे बॉलर आहेत आणि बॉलिंग लाईनअप आहे आपली, ती खूपच चांगली चालते. त्याच्यामुळे ते विकेट घेण्याचे चान्सेस तर खूपच आहेत, 101% तर आहेतच. त्याचबरोबर आपली बॅटिंग लाईनअप पण खूप चांगली आहे आणि सध्या आपले जे ओपनर वगैरे घेतले आहेत ते खूपच चांगले खेळतात. विराट कोहली तर आपला परफॉर्मन्स आधीपासूनच देत आहे आणि रोहित शर्मा तो एकदा टिकला की सेंचुरी केल्याशिवाय तो थांबत नाही.
आज काय वाटतं, कारण का आपली जर बॅटिंग ऑर्डर बघितली तर साधारणतः 7 ते 8 पर्यंत बॅटिंग ऑर्डर आहे. पाकिस्तानकडे स्पिनर नाही आहेत जास्त, त्यामुळे आणि दुबईचं पिच हे स्पिनरच्या दृष्टीनं अधिक चांगलं आहे.
प्रथमतः इंडियाची जी बॉलिंग लाईन आहे तो पण एक चांगला प्रकारचा आहे, ज्याच्यामध्ये आपल्याकडे 3 ते 4 प्रकारचे ऑलराऊंडर, वॉशिंग्टन सुंदर आहे, वरुण चक्रवर्ती आहे, रवींद्र जडेजा आहे, कुलदीप यादव आहे. तर या दृष्टीने आपण जरी बॉलिंग जरी आपली पहिली झाली तरी त्या दृष्टीने आपण पाकिस्तानच्या नक्कीच विकेट घेऊ शकतो. आणि जरी आपली बॅटिंग जरी पहिली असेल तरी आपला पॉवर प्लेमध्ये रोहित शर्मा आणि शुभमन गिल जर आपल्याला चांगली ओपनिंग करून देतील नक्कीच. तरी दोन्ही साईडनी जरी आपण टॉस जिंकला तरी इंडियाने पहिली प्रथमतः बॅटिंग घ्यावी, की जेणेकरून आपल्याला त्यांना जास्त 350 प्लस स्कोअर करून इंडियाने त्यांना एक 350च्या वरचा एक वर्चस्व, एक धावांचा डोंगर उभारून द्यावा, की जेणेकरून त्यांची बॅटिंग आपल्याला कमी याच्यामध्ये ऑल आउट करता येईल त्यांना.
हे सगळे शिवाजी पार्कातील खेळाडू होते. त्यांनी स्पष्टपणे असं सांगितलं आहे की आपण जर बॅटिंग घेतली तर बरं होईल, कारण का आपण 300पर्यंतचा जर स्कोअर दिला तर पाकिस्तान ही दबावाखाली येईल. त्यामुळे क्रिकेट रसिकांसाठी आजचा रविवार हा स्पेशल रविवार आहे असं आपण म्हणू शकतो. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंदसह विशाल पाटील, NDTV Marathi, Mumbai.